नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भोगीच्या दिवशी मिक्स भाजी कशी बनवले ते दाखवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य ते पाहूया. तर ही चाकवतची भाजी आहे, ते मी नीट करून घेतले. चाकवतची भाजी लागणार आहे. वांगे बारीक चिरून घेतलेत, शेंगदाणे, गाजर चिरून घेतले आहे, बटाटा लागणार आहे, मटार, फ्लावर, टोमॅटो, घेवडा, बोर, राजमा, हरभरे आणि चाकवत. तुमच्याकडे असतील तेवढ्या भाज्या तुम्ही मेथी ते पालक ते पण घालू शकता, मूगडाळ, तूरडाळ आणि तीळ. तर ही भाजी सगळी मी पाटीत घातले, डाळ घातले. आता आपण हे धुवून घेऊया. तर मी धुवून घेतले आणि कुकरमध्ये सगळी भाजी घालते. कुकरमध्ये सगळी घातले. आता शिजण्यात आपण पाणी घालूया. गॅस चालू करून आपण कुकर त्यात ठेवूया आणि 3-4 शिट्ट्या करून घेऊया. 3-4 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद केल्यानंतर आपण थोड्या वेळानं आपण झाकण उघडूया. तर गॅस बंद केले आहे, थोड्या वेळानं झाकण उघडूया. तर चाळणीमध्ये ओतले खाली डब्यात, त्यातलं पाणी पडल्याने वरती भाजी राहिली. गॅस चालू करून कढई ठेवले, त्यात तेल ओतले. तर असं यात पाणी पडले. आता गरम झाले तेल, त्यात मोहरी जिरे टाकले, बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर भाजीमध्ये शिजलेलं टोमॅटो उचलून ह्यात टाकायचं. चवीपुरतं लाल तिखट, हळद टाकले. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची तुम्ही टाकू शकता, पण मी लाल तिखट वापरले. चांगलं परतून घ्यायचं. नंतर मी तीळ आणि शेंगदाण्याचं कूट करून त्यात टाकले, त्याच्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट टाकली, चवीपुरतं मीठ टाकूया, चांगलं हलवून घ्यायचं. नंतर ही भाजी आपली सगळी मॅश करून घेऊया चमच्याने, किंवा यातले बोर आहे ते बोरातले आटोळे काढून टाकते. खलबत्त्याच्या आणि बत्त्याने मी स्मॅश करून घेतले. आता आपण ती भाजी त्यात टाकूया आणि हलवून घेऊया. चांगलं हलवून घ्यायचं. नंतर आपण जे पाणी भाजीतलं काढलेलं होतं ते त्यात टाकायचं. तर आपल्याला केवढी सरबत बनवायची त्या हिशोबाने आपल्या ह्यात पाणी घालायचं. त्यात पाणी मी घातले भाजीतलंच. त्याला उकळी आली की बारीक गॅस करायचा आणि मंद आचेवर थोडा वेळ असं शिजायला ठेवायचं. तर मस्त अशी आपली भोगीची रस्सा भाजी तयार झाली. खायला एकदम मस्त लागते. तुम्ही हे बाजरीच्या भाकरीवर खाऊ शकता. तर भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी करते हे भाजीवर खायला, तर मस्त लागते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.